खासदारकीची शपथ घेताना श्रीमान Owaisi यांनी भारताचा जय जयकार केला पाहिजे अशी अपेक्षा, पण कोणाचा जय जयकार करतात? इतर राष्ट्रांचा. काय कारण? तुम्ही खायचं या देशाचं, मोठं या देशात व्हायचं आणि खासदार झाल्यावर तुम्हाला मायभूमीची आठवण न येता जर इतर राष्ट्रांची आठवण येत असेल तर त्याच राष्ट्रात जाऊन राहा. कुणी अडवलं तुम्हाला? भारत माता की जय म्हणत म्हणत अनेक शहीद या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून फासाच्या सुळावर चढले. काय वाटलं असेल त्यांच्या आत्म्याला? Owaisi यांनी अनेक राष्ट्रभक्तांचा अपमान केलाय, त्यांची खासदारकी रद्द झालीच पाहिजे.